शिरूर तालुक्यातील बाबुरावनगर येथील ज्ञानगंगा विश्वविद्यालय येथे शिरूर तालुका विधी सेवा समिती घोडनदी व शिरूर वकील संघ यांच्या संयुक्त विद्यमाने कायदेविषयक मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी न्यायाधीश के एम मुंडे साहेब, न्यायाधीश पी एस कांबळे साहेब, advocate Pradeep Baravkar, advocate Amruta Khedkar, advocate Virendra Sawant, advocate Atul Khedkar, police उपनिरीक्षक Abhijit Pawar, doctor Rajaram Ghawate sir, doctor Nitin Ghawate sir उपस्थित होते. यावेळी पाहुण्यांचा परिचय व कार्यक्रमाची प्रस्तावना प्राध्यापक किशोर जगताप यांनी केली. ॲडव्होकेट अमृता खेडकर यांनी पोक्सो कायद्याविषयी मार्गदर्शन केले. तसेच बाहेर प्रवास करताना मुलींनी कोणती काळजी घ्यावी, गर्दीत बसताना होणारा स्पर्श, महिला दक्षता केंद्र व समुपदेशन केंद्राविषयी उपस्थित विद्यार्थ्यांना माहिती दिली. ॲडव्होकेट बाराते यांनी मराठी भाषा संवर्धन या विषयावर मार्गदर्शन केले. यामध्ये मराठी भाषेचे जनक, देवनागरी लिपी, मराठी भाषेचा प्रसार तर बोली भाषा प्रमाण भाषा यातील फरक स्पष्ट केला. तर ॲडव्होकेट प्रदीप बारावकर यांनी राष्ट्रीय युवक दिन या विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी त्यांनी स्वामी विवेकानंद यांच्याविषयी माहिती सांगितली. तसेच रॅगिंग विषयावर माहिती देऊन व त्यावर असणाऱ्या कायद्याविषयी त्यांनी मार्गदर्शन केले. पोलीस उपनिरीक्षक अभिजित पवार यांनी रस्ता सुरक्षा व वाहतुकीच्या नियमांचे मार्गदर्शन करून नियम मोडणाऱ्यांना कठोर दंड केला जाणार असल्याचे त्यांनी सांगितले. न्यायाधीश के एम मुंडे साहेब यांनी मराठी संवर्धक व कायद्याविषयी मार्गदर्शन करून उपस्थित विद्यार्थ्यांना गुड टच आणि बॅड टच तसेच विद्यार्थ्यांना भविष्यात होणाऱ्या शिक्षणाच्या फायद्याविषयी मार्गदर्शन केले. तर न्यायाधीश पी एस सोनकांबळे यांनी महिलांसाठी असणारे कायदे, बाल कामगार प्रतिबंधात्मक कायदा, पोक्सो कायदा, भारतीय राज्यघटनेतील मूलभूत अधिकार, वाहतुकीचे नियम याविषयी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक योगेश माने सर यांनी केले, तर आभार ॲडव्होकेट शिवाजी वरपे यांनी मानले. देवकीनंदन शेटे, संपादक, Samajsheel News, शिरूर.